आज लातूर शहरातला हा प्रमुख रस्ता आहे. या रस्त्याचं काम गेली 3 ते 4 वर्षापूर्वी चालू झालेलं आहे, पण इथल्या आमदारांचा असेल कुठल्याही म्हणजे प्रशासनावर वचक नाही. या रस्त्याचं काम चालू असताना या खड्ड्यामध्ये रस्त्याच्या किमान 4 लोकांचा मृत्यू झालेला आहे. मी प्रथमतः त्या लोकांना श्रद्धांजली वाहतो आणि इथले आमदार आणि प्रशासन आणखी किती लोकांच्या मृत्यूची वाट पाहणार आहे हे आम्हाला न उलगडणारा विषय आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून या रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी लागलं पाहिजे आणि लोकांचं जगणं सुकर झालं पाहिजे या उद्देशासाठी हे भारतीय जनता पार्टीनं आंदोलन केलेलं आहे. विशेष म्हणजे या रस्त्याला स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचं नाव दिलेलं आहे. हे अशी परिस्थिती त्यांच्या नाव दिलेल्या रस्त्याला जर असेल तर इथल्या आमदारांना खऱ्या अर्थानं राजकारण करण्याची नैतिकता त्यांच्याकडे नसल्यामुळं खऱ्या अर्थानं त्यांनी या गोष्टीचं लक्ष दिलं पाहिजे. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून इथल्या आमदार साहेबांना आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना ही विनंती करणार आहोत की हा रस्ता आणि शहरातले असे अनेक 2-3 रस्ते प्रमुख रस्ते आहेत, या रस्त्याची कामं गुत्तेदारांना 4-4 वर्षे देऊनसुद्धा हे काम पूर्ण होत नाही. जर हे लवकरात लवकर काम पूर्ण नाही झाले तर आम्ही याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू, अशी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी तुम्हाला सांगतो.
2-3 वर्षापासून हा जो विलासराव देशमुख मार्ग रखडलेला आहे, मुळात याला स्वर्गवासी विलासराव देशमुख मार्ग हे नाव स्वतः काँग्रेसनं महानगरपालिकेमध्ये दिलेलं आहे. या ठिकाणी गेले 4 वर्षापासून 4 ते 5 मृत्यू झाले आहेत. त्यांना आम्ही या ठिकाणी आज भावपूर्ण श्रद्धांजली वाहून या ठिकाणी हे आंदोलन त्यांच्यासाठी होतं की इथून पुढे तरी कोणाचे जीव जाऊ नये आणि हे इतकं संतगतीनं काम चालू आहे, याची स्पीड वाढवून हे काम लवकरात लवकर संपावं. इथल्या खरं तर हे आमदाराचा निष्क्रियपणा आम्ही म्हणतो, कारण की हे ना जेव्हा त्यांनी माननीय विलासराव देशमुख साहेबांचं नाव या रस्त्याला दिलं, त्यांनी तेवढ्या तत्परतेनं ताकद लावून हे आंदोलन केलं गेलं, हा रस्ता कंप्लीट केला गेला पाहिजे होता. त्यांच्या ढिसाळ नियोजनामुळं हा रस्ता पेंडिंग आहे, लातूरचे पूर्ण विकास काम पेंडिंग आहेत. म्हणून या रस्त्याचा मयत झालेल्या लोकांमुळे आणि वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत, म्हणून या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीला बेशरमाचं झाड लावून तीव्र आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.